जेम्स प्रिन्सेपचा जन्म 20 ऑगस्ट 1799 साली इंग्लंडमधील ब्रिस्टल येथे झाला. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत गेलेले बालपण आणि त्याची जिद्द या गोष्टी त्याला भारतात येण्यास कारणीभूत ठरल्या. 1830मध्ये कोलकाता येथे प्रिन्सेप आणि विल्सन यांनी एशियाटिक सोसायटीच्या संग्रहालयातील नाण्यांवर संशोधन सुरू केले. प्रिन्सेपच्या संशोधनाचे मोठे काम होते ते संस्कृतपूर्व भाषांवरचे. फिरोजशहाचा स्तंभ आणि इतर स्तंभांवरील अक्षरे आणि शिलालेख अभ्यासताना प्रिन्सेपने प्राचीन धम्मलिपीचा शोध लावला. एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये संपादक असताना प्रकाशनासाठी एका लिथोग्राफ पट्टीवर सांचीचे शिलालेख एकत्र मांडत असता त्याच्या लक्षात आले की त्यातील प्रत्येक लेखाचा शेवट दोन अक्षरांनी तयार होणाऱ्या दानम या शब्दात होत होता. 4 वर्ष केलेल्या अथक अभ्यासामुळे या भाषेचे त्याला एवढे अवलोकन झाले होते की ही मुळाक्षरे शोधल्यानंतर त्याने केवळ काही मिनिटातच इतर मुळाक्षरे शोधून काढली. भारतातील पाली भाषेमधून संस्कृतसह निर्माण झालेल्या इतर सर्व भाषांबरोबरच बहुतेक सर्व भाषांची पूर्वज असलेली ही लिपी केवळ देवनागरीच नाही तर कनौज, पाली, तिबेटन, हल कॅनरा म्हणजेच प्राचीन कन्नड या भाषांची सुद्धा पूर्वज असल्याचे त्याच्या लक्षात आले, जी त्यावेळची लोकप्रिय भाषा अर्थात प्राकृतला लिखित स्वरूप देण्यासाठी बनविली गेली होती. त्याच्या संशोधनाने हे सिद्ध केले की हे सर्व शिलालेख ज्याला त्याची प्रजा देवांना प्रिय राजा अशी ओळखत असे त्या मौर्य सम्राट अशोकाने लिहिले होते. सप्टेंबर 1838मध्ये प्रिन्सेपला मेंदूज्वर झाला. त्याच्या बौद्धिक क्षमतांचा ऱ्हास होऊ लागला आणि त्यामुळे त्याला इंग्लंडला पाठविले गेले. तेथेच 41व्या वर्षी त्याचा मृत्यू झाला.